हट, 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 हट. सुया घे, पोत घे, बिबळ घे, दाबून घे बाय. वाडे माय, यशवंताची माय वाड, वाडे माय. मी शोभा विठ्ठलराव भातलवंडे, राहणार लातूर. मी आता तुमच्यासमोर एक सामाजिक भारुड करून दाखवणार आहे. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दावण घे, बाई सुया घे ग दावण घे. चकण्या डोळ्याच्या राधा ताई, तुम्हा काजळ शोभा देई. चकण्या डोळ्याच्या राधा ताई, तुम्हा काजळ शोभा देई. आखूड केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसाळी वापरा बाई. आखूड केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसाळी वापरा बाई. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दावण घे, बाई सुया घे ग दावण घे. अरे गप की जरा, अरे गप रे गप म्हटलं ना. का करा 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 नुसतं रड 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 गरगट केलाय नुसता. बापाची बरी नाही म्हणलं तर बसलं नाही, नुसता डोक्याला ताप दिला नुसतं. बापावर गेलाय बापावर. बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे. खाली बसा हो बाई सब जरा, डोकं खाजवू नका करा करा. खाली बसा हो बाई सब जरा, डोकं खाजवू नका करा करा. भांगा भांगात पावडर भरा, भांगा भांगात पावडर भरा, बुवालिकाचा नायनाट करा, बुवालिकांचा नायनाट करा. केसांची घ्या तुम्ही बारीकपणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. केसांची घ्या तुम्ही बारीकपणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. अरे गप रे जरा, भूक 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 काय करू लागलास? दोन चार घरी दोन माझ्यासोबत संगती आणले बघा, चार पाच अजून घरी ठेवलेत बघा. काय करावं, हे ताप देते पोटासाठी. मागल्याशिवाय तर काय करावं, मागल्याशिवाय तर मिळते का पोटाला? बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या तान्हुला गोजिऱ्या बाळा, घ्या पायात मनगटी वाळा. तुमच्या तान्हुला गोजिऱ्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा. तो गोरा असो वा काळा, तो गोरा असो वा काळा, दृष्टमन्याच्या घ्या तुम्ही माळा. तो गोरा असो वा काळा, दृष्टमन्यांच्या घ्या तुम्ही माळा. पोपट भाऊली घ्याची मणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. पोपट भाऊली घ्याची मणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. जी बघा, आजकालच्या बाया, आपल्या साधू संतांनी सांगितलंय की पतिव्रता स्त्रीनं कसं राहिलं पाहिजे. गळ्यात काळी पोत, हातात बांगड्या, पायाला जोडवी, हे तर आपल्या सवाशिनीचं लेणं आहे, ते आपल्या साधू संतांनी सांगितले. पण आजकालच्या पोरी काय करत्यात, रात्री झोपताना गळ्यातलं मंगळसूत्र काढून वशाला ठेवत्यात. आणि पोरी काय करत्यात, आणि लगा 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 बाजाराला जातात, लगा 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 बाजाराला जातात.
असं काय झालं, कुंकू गेलं टिकली आली, कुंकू गेलं आणि टिकली आली, कुंकू गेला आणि टिकली आली. आणि बाथरूमच्या भिंती सवाशिनी झाल्या. कुंकू गेला आणि टिकली आली आणि बाथरूमच्या भिंती सवाशिनी झाल्या. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. जीव लाविता जसा सोन्याला, जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मण्याला. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मण्याला. आऊक मागा हो आपल्या धन्याला, आऊक मागा हो आपल्या धन्याला. काळी पोत घ्या बाराण्याला, काळी पोत घ्या बाराण्याला. सावित्री आणि रुक्मिणी, सावित्री आणि रुक्मिणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. लांब राहतो बघा तिकडं कोयना नगरमध्ये आमच्या पाली ठेवले का, पालीमध्ये आम्ही पाली ठोकून इथं आमच्या पोटासाठी फिरावं लागतं बघा आम्हाला. काय करावं, गरिबी लई वाईट असते बघा. ह्या भारुडामधून ह्या बायांना आम्ही काय करतो, संदेश देतोय. काय करतोय की जे कुणी राग लोभ लोभ मत्सर सोडून जर काम केलंय तर ह्याच्यानं आपलं पोट भरतंय बघा. ह्या भारुडातून ह्या बायांना आम्हाला हे संदेश द्यायचा आहे बघा, दुसरं काय नाही. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण. सुचिता ताई घे ग मा, तुझ्या बालपोराला खुळखुळा घे ग, घे ग सुचिता ताई. गोंधून किती ग तुझ्या पोरीला गोंधून घे. भाकर तुकडा दे तुला, सुया देते बघ, भाकर तुकडा देते तुला, सुया देते बघ. घे माय बडे माय, बाई सुया घे ग दाभण.